नवघर वसई येथे शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय पुन्हा प्रस्तावित. अकरा वर्षाची प्रतीक्षा संपणार की पुन्हा आश्वासनच? वसई विरारच्या झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येला दर्जेदार आणि तातडीच्या आरोग्य सुविधा मिळाव्यात या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या वसई पश्चिमेतील नवघर येथील शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव पुन्हा एकदा नव्याने तयार करण्यात आला आहे. तब्बल अकरा वर्ष कागदोपत्रीच अडकलेल्या या रुग्णालयासाठी आता एकशे दहा ते एकशे वीस कोटी रुपयांच्या खर्चाचा सुधारित आराखडा राज्याच्या आरोग्य विभागाकडे मंजुरीसाठी पाठविण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. नवघर येथे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुमारे अठ्ठावन्न गुंठे जागेवर उपजिल्हा रुग्णालय उभारण्याचा निर्णय दोन हजार चौदामध्ये घेण्यात आला होता. चार वर्षानंतर म्हणजे दोन हजार अठरामध्ये एकेचाळीस पॉईंट चौदा कोटी रुपयांचे अंदाजपत्रक प्रशासकीय मान्यतेसाठी पाठविण्यात आले. मात्र तांत्रिक त्रुटींमुळे प्रस्ताव पुढे सरकला नाही आणि प्रकल्प पुन्हा थंड बस्त्यात गेला. आता सहा सात वर्षानंतर जिल्हा शल्य चिकित्सक विभागाच्या निर्देशानुसार नवीन सर्वेक्षण, भूमी अभिलेखा पडताळणी आणि तांत्रिक फेरआढावा करून सार्वजनिक बांधकाम विभागाने सहा मजली आधुनिक सुविधांनी सुसज्ज शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय उभारण्याचा अंतिम आराखडा तयार केला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता संजय यादव यांनी माहिती देताना सांगितले की सुधारित खर्चानुसार प्रस्ताव राज्याच्या आरोग्य विभागाकडे मंजुरीसाठी सादर केला जाणार आहे. वसई विरार परिसराची लोकसंख्या वेगाने वाढत असताना सध्या या भागात केवळ एकच ग्रामीण जिल्हा रुग्णालय उपलब्ध आहे. अपघात, प्रसूती, आपत्कालीन उपचार किंवा गंभीर आजारांच्या वेळी अनेक रुग्णांना मुंबई किंवा ठाण्याकडे धाव घ्यावी लागते. अनेक कुटुंबांसाठी ही धावपळ म्हणजे केवळ अंतराचा नाही, तर वेळ, पैसा आणि कधीकधी जीवाचा प्रश्न ठरतो. नवघर उपजिल्हा रुग्णालय पूर्ण झाल्यास वसई पश्चिम आणि आसपासच्या हजारो कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रशासनाकडून आरोग्य सुविधा वाढविण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले जात आहे. खानिवडे विरार तीस खाटांचे रुग्णालय चाळीस टक्के काम पूर्ण, पुढील वर्षात पूर्णत्वाची अपेक्षा.
आचोळे नालासोपारा महापालिकेचे शंभर खाटांचे मोठे रुग्णालय लवकरच काम सुरू होणार. महामार्गावर दोनशे खाटांचे ट्रॉमा केअर सेंटर प्रस्ताव. नवघर रुग्णालयाचा प्रस्ताव पुन्हा पुढे आल्याने स्थानिकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला असला तरी नागरिकांच्या मनात एक प्रश्न कायम आहे. यावेळी खरंच रुग्णालय उभे राहणार की पुन्हा कागदावरच राहणार? गेल्या अनेक दशकात अनेक कुटुंबांनी उपचारांच्या अभावामुळे आप्तस्वकीय गमावले, तर अनेकांना वेळेत उपचार न मिळाल्याने आर्थिक व मानसिक संकटांचा सामना करावा लागला आहे. नवघर येथील शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय हा केवळ एक प्रकल्प नाही, तर वसईकरांच्या आरोग्य सुरक्षिततेचा आणि भविष्यातील विश्वासाचा आधार आहे. अकरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा प्रशासनाने पाऊल उचलले आहे. आता राज्य शासनाने तातडीने मंजुरी देऊन या प्रकल्पाला गती दिल्यास हजारो नागरिकांना दिलासा मिळू शकतो. कारण विकासाच्या घोषणा नव्हे, तर वेळेवर मिळणारा उपचारच खऱ्या अर्थाने जीव वाचवतो.